श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे सोमवार, दिनांक आहे 11 ऑगस्ट आणि या दिवशी आलेली आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार. तर हा जो सोमवार असणार आहे तर हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार हा खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी सर्व भावी भक्त जे आहेत तर ते शिवमंदिरामध्ये जात असतात आणि भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा अर्चा करून त्यांचे जे आशीर्वाद आहे तर ते प्राप्त करत असतात. भगवान शिवशंकर या दिवशी आपल्या पृथ्वीतलावरती भ्रमण करत असतात आणि त्यांची सेवा उपासना करणाऱ्यांना भरभरून आशीर्वाद ते देत असतात. श्रावण महिना हा संपूर्ण भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि सोमवार हा दिवससुद्धा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी जे काही सकारात्मक लहरी आहेत, जे शिवतत्व आहेत तर ते खूप अधिक पटीने पृथ्वीतलावरती असतात. आणि पहा, या वेळेमध्ये जर आपण त्यांची पूजा अर्चा केली, त्या सेवा केली तर ते त्यांचे जे काही आशीर्वाद आहेत तर ते आपल्याला देत असतात आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तर ह्या श्रावणी सोमवारमध्ये आपण भगवान शिवशंकरांसाठी सोमवारचं व्रत करत असतो आणि हे व्रत करून आपण विशेष असं धान्य हे शंकरांच्या पिंडीवरती अर्पण करत असतो, त्यालाच शिवामूठ असं म्हटलं जातं. आता पहा, शिवामूठ जी असणार आहे ही तिसऱ्या सोमवारी तर ती हिरवे मूग असणार आहे आणि हिरव्या मुगाची शिवामूठ ही आपल्याला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती अर्पण करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये तिसऱ्या सोमवारी शिवामूठ ही मूग आहे आणि मूग हे आपण अर्पण केल्यामुळे याच्या मागची जी धारणा आहे तर ती म्हणजे भगवान शिवशंकर हे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. मूग हे आरोग्य धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आपल्या हिंदू धर्मामध्ये असे काही उपाय सांगितलेले आहेत की ज्यामुळे आपल्या जीवनातील जे काही संकट असतील तर ते दूर होतील. तर उद्या आपल्याला आपल्या शिवमंदिरामधून ही एक वस्तू जी आहे तर ती घरी घेऊन यायची आहे. जर तुम्ही ही शिवमंदिरातून एक वस्तू घरी घेऊन आला तर तुम्हाला तुमच्यावरती कितीही करोडोचं कर्ज असू द्या ते फिटून जाईल. तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य तुमचं नष्ट होऊन जाईल, गरिबी संपेल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला घरी घेऊन यायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, ह्या श्रावण जो महिना आहे तर या श्रावण महिन्यामध्ये बरेचसे भावी भक्त जे आहेत तर ते दररोज शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांची पूजा करत असतात. तर हा श्रावण महिना जो आहे तर तो पूर्ण भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि ज्यांना वेळ नाही, ज्यांना जमत नाही तर त्यांनी सोमवारी तरी भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांची पूजा उपासनाही करावी. असं म्हटलं जातं की या श्रावण महिन्यातील सोमवारी हा जो उपाय आहे तर तो ज्या घरामध्ये केला जातो त्या घरामध्ये माता लक्ष्मी देखील स्थिर स्वरूपामध्ये राहते. म्हणजेच आपण भगवान शिवशंकरांबरोबर माता पार्वतीचा सुद्धा सेवा उपासना करत असतो. आता बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. म्हणजेच आपण एखादा इंटरव्ह्यू द्यायला गेलो तर आपलं सर्व काही आपण एकदम व्यवस्थित करून गेलेलो असतो, परंतु आपला थोडासा जो लक आहे तर तो आपला हुकला जातो. म्हणजेच काय, आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठीच अशा काही तिथी ज्या असतात ना तर याला काही प्रभावी उपाय हे करावे लागतात, जेणेकरून आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळते. त्याचबरोबर आपण एखादं महत्त्वाचं काम करायला गेलो की त्यामध्ये आपल्याला नेहमी अपयश मिळते असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण नेहमी ज्या काही गोष्टी करायला जाऊ त्यावेळेस पहा, असे काही तिथी ज्या असल्या तर त्यावेळेस आपल्याला काही प्रभावी उपाय हे करायचे असतात. हे उपाय हे त्यासाठी सांगितले जातात जेणेकरून आपलं नशीब हे कुठेतरी अडणार नाही आणि आपल्याला सर्व गोष्टी ह्या आपल्या मनासारख्या घडतील. आपल्या ज्या काही कष्ट आहे, मेहनत आहे त्याला आपल्या नशिबाची साथ मिळेल. यासाठीच हे काही उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो टिकत नसेल, व पैसा आला की कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, त्याचबरोबर घरामध्ये खूप मोठं कर्ज झालेलं आहे, म्हणजे तुम्हाला इतरांकडून पैसे घ्यावे लागत असतील तर ते करोडोचं कर्ज जरी तुमच्यावर असेल ते सुद्धा या एका उपायाने तुमचं करोडोचं कर्ज फिटण्याची सुद्धा ताकद या उपायामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. मनामध्ये अगदी श्रद्धेने भावनेने हा उपाय करा.
तर पहा, भगवान शिवशंकर जे आहेत तर ते छोट्याशा गोष्टीने सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि जर आपण त्यांच्या काही प्रभावी उपाय केले, सेवा केली, पूजा उपासना केली तर ते आपल्याला भरभरून त्यांची कृपा आशीर्वाद देत असतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ते पूर्ण करत असतात. त्यामुळे पहा, आपल्याला हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे. हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला चॅनलवर मिळणार आहे. या व्हिडिओनंतर तुम्हाला तो व्हिडिओ नक्की येणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. तर पहा, अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून अंघोळ करायची आहे, जेणेकरून तुमचं मन आणि शरीर हे शुद्ध होईल. आणि त्यानंतर तुम्हाला देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या देवघरामध्ये शिवपिंड असेल त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. विशेष अशी शंकरांची पूजा करायची आहे. त्यांना जे पांढरे फुलं आहे, बेलाचे पान आहे ते अर्पण करायचे आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश पाण्याने स्वच्छ भरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. 11 हिरवे मुगाचे अख्खे दाणे जे आहेत तर ते तुम्हाला 11 टाकायचे आहेत आणि पांढरी फुलं हे सुद्धा तुम्हाला सोबत घ्यायचे आहेत. आता पहा, मंदिरामध्ये तुम्हाला हे सर्व गोष्टी घेऊन जायच्या आहेत. तिथे घेऊन गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम एक दिवा शिवालयामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, बरेच जण शिवालयामध्ये गेल्यानंतर शिवपिंडीची जी जागा आहे त्याच्यावरतीच दिवा लावण्याचा प्रयत्न करतात, परंतु असं कधीही करू नका. त्याचं कोणतंही फळ आपल्याला प्राप्त होत नाही, उलटे त्याचे दोष आपल्याला लागतात. त्यामुळे त्या शिवपिंडीवरती तुम्हाला दिवा न लावता शिवपिंडीच्या खाली एका साईडला तुम्हाला दिवा लावायचा आहे. शिवाला कोणतीही त्रास होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे जल जे आहे तर ते उत्तरेकडे तोंड करून हे जल तुम्हाला जलधारीच्या साईडनी शंकर भगवानांच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बेलपत्र जो तुम्ही भस्म घेऊन गेला असताना तो लावायचा आहे, चंदन लावायचं आहे, शिवालयाची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे, पांढरी फुलं अर्पण करायची आहे. आता जी फुलं घेऊन गेला आहात ते अर्पण करायचे आहेत शिवपिंडीवरती. अगदी भक्तिभावाने तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. पहा, शिवपिंडीवरती एक लोटा जल जरी आपण अर्पण केलं तर आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. फक्त ते अर्पण करताना मनामध्ये भाव हा नक्की चांगला असायला हवा, म्हणजेच अगदी मनोभावे तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. तिथे बसून तुमची जी इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. भगवान शिवशंकरांचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. आता बघा, तुमच्या समोर एखाद्याने पूजा केलेली आहे, तिथे शिवपिंडीवर धोत्र्याचं फळ अर्पण केलेलं असेल तर ते धोत्र्याचं फळ तुम्हाला उचलून घ्यायचं आहे.
तर पहा, भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी मंदिरामध्ये बरेच जण बेलपत्र, शिवपिंडीवरती धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, त्याचबरोबर बेलफळ यासारख्या गोष्टी ज्या अर्पण करत असतात. परंतु आपल्याला त्यामधून जे काही धोत्र्याचं फळ आहे तर ते उचलून घ्यायचं आहे. आता हे फळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर त्या फळ थोडंसं भस्म जे आहे तर ते घ्यायचं आहे. आता भस्म हे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे, सर्वांनाच माहीत आहे. आता बऱ्याच जणांकडे जर भस्म नसेल तर आपण अगरबत्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये आपण लावत असतो. त्याची जी काही विभूती आहे म्हणजे त्याची राख आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर ती जी काही विभूती आहे किंवा भस्म असेल तर ते फळाला तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक लाल कलरचा किंवा मग पिवळ्या किंवा पांढऱ्या कलरचा कपडा जो आहे तर तो घ्यायचा आहे. त्यामध्ये हे फळ तुम्हाला बांधायचं आहे. तुमच्या देवघरासमोर तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. हे फळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि महामृत्युंजय मंत्राचा 11 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अभिमंत्रित झालेले जे फळ आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती बांधायचं आहे. तुम्ही आतमधून बांधू शकता, बाहेरून बांधू शकता, पण तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरतीच बांधायचं आहे. तर पहा, धोत्र्याचं फळ हे शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. ज्यावेळेस आपण मनोभावे हे फळ भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती अर्पण करतो त्यावेळेस आपले सर्व पाप नष्ट होतात, इच्छा पूर्ण होतात आणि मोक्षाचा मार्ग मिळतो. आणि जेव्हा आपण शिवमंदिरातून हे फळ घरी आणतो आणि त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरती बांधतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये येणारी इडापिडा, वाईट शक्ती, दरिद्रता, नजरबाधा जी आहे तर ती घरातून नष्ट होते. बाहेरची नजरबाधा देखील आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि हळूहळू आपल्या घरातील आर्थिक समस्या ह्या दूर होऊन जातात आणि आपल्याला कुणाकडूनही पैसे घेणे हे भाग पडत नाही. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होते. तर पहा, बऱ्याच वेळा काय असतं की आपल्या आजूबाजूला काही जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात, त्यांना आपली प्रगती झालेली देखवत नाही, ते आपल्या घराला नजरदोष लावतात. म्हणूनच जर आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती असं जर धोत्र्याचं फळ आणून लावलं, ती व्यक्ती आपलं कोणत्याही प्रकारे वाईट करू शकणार नाही, आपल्या घराला नजरदोष लावू शकणार नाही. आपला कोणताही शत्रू असू द्या, तो आपल्या घरापासून दूरच राहील. आता बघा, बऱ्याच वेळा काय होतं की धोत्र्याचं फळ हे शिवपिंडीवरती तुम्हाला आढळणार नाही. जर नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, स्वतःच धोत्र्याचं फळ घरून घेऊन जायचं आहे, शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे आणि शिवपिंडीवरती सर्व पूजा वगैरे करून झाल्यानंतर ते परत तुम्हाला उचलून घरी घेऊन यायचं आहे आणि सांगितल्या पद्धतीने तुम्हाला उपाय करायचा आहे. आता बघा, बऱ्याच वेळा काय होतं की मासिक धर्म असतो, लेडीजला जमत नाही किंवा सुतक काही असेल तर मग तुम्हाला ह्या सोमवारी जर नाही जमलं तर पुढच्या श्रावणी सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता.
त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर तुम्ही कष्ट मेहनत करून देखील ती इच्छा पूर्ण होत नसेल किंवा एखादं महत्त्वाचं काम आहे आणि ते काम तुमचं पूर्ण होत नाही, त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला या तिसऱ्या श्रावणी सोमवारी शिवपिंडीवरती शिवामूठ जी हिरवे मूग आहे तर ती सुद्धा अर्पण करायची आहे. त्यानंतर 21 हिरव्या मुगाचा तुम्हाला उपाय करायचा आहे. तुम्हाला 21 हिरवे मूग अख्खे घ्यायचे आहेत. आता हिरवे मूग तुम्ही घरी तुम्ही जर ही सेवा करणार असाल, हा उपाय करणार असाल तर तुम्ही घरीही करू शकता, शिवपिंडीवरती सुद्धा करणार असाल तर तिथेही करू शकता. तर तुम्हाला घरी करणार असाल तर देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला 21 हिरवे मूग घ्यायचे आहे, त्यातला एक हिरवा मूग हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर कमलात्मक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. एक कमलात्मक मंत्र तुम्ही म्हटल्यानंतर तो हिरवा मूग तुम्हाला शिवपिंडीवरती अर्पण करायचा आहे. दुसरा हिरवा मूग घ्यायचा आहे, परत कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि तो सुद्धा शिवपिंडीवरती अर्पण करायचा आहे. असे 21 हिरवे मूग तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणून शिवपिंडीवरती अर्पण करायचा आहे. प्रत्येक वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि शिवपिंडीवरती हा मूग अर्पण करायचा आहे. आता बघा, तुम्हाला हे 21 हिरवे मूग वाहून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुमची इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि हे हिरवे मूग तुम्हाला दिवसभर तसेच ठेवायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते हिरवे मूग तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.